Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपरी येथील सुशीला दिलीप भोजने या महिलेचा आज 6 जुलै रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान शेतातील विहिरीवर पाय घसरून मृत्यू झाल्याने गावात शोककळा पसरली आहे. सदर महिला गावातील काही महिला मजूर घेऊन शेतात निंदन करण्याकरिता गेली होती. शेतातील काम आटोपल्यानंतर महिला मजूर घरी परतले. त्यानंतर शेतात सासू व सून या दोघीच होत्या. दुपारी 2च्या दरम्यान सुशीला ह्या विहिरीवर पाणी आणण्याकरिता गेल्या असता त्यांचा पाय घसरून त्या विहिरीत त्यांचा तोल गेला. विहिरीमध्ये मोठा आवाज आल्याने त्यांच्या सासूने विहिरीकडे धाव घेतली. त्यावेळी त्यांना सून विहिरीत पडल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरड करून परिसरातील शेतकऱ्यांना मदतीसाठी बोलावले. दरम्यान या घटनेची माहिती जळगाव पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस उपनिरीक्षक आवारे मॅडम व इतर पोलीस कर्मचारी घटनास्थळावर दाखल होऊन मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.